पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. नैसर्गिक जलस्रोतातील जलप्रदूषण टाळण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच नागरिकांना श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी रविवारी रात्री वसंत व्हॅली येथे तयार केलेल्या कृत्रिम तलावाचा वापर करणाऱ्या श्री गणेश मंडळांना, व्यक्तींना महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले आहे. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, माजी नगरसेवक सुनील वायले, उपायुक्त अतुल पाटील, अवधूत तावडे, प्रसाद बोरकर, कार्यकारी अभियंता जगदीश कोरे आणि इतर अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रात श्री गणेश विसर्जनासाठी महापालिकेने 63 कृत्रिम तलावांची व्यवस्था केली आहे. या कृत्रिम तलावांचा तसेच जास्तीत जास्त लोकांनी विसर्जन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत महापालिकेने उपलब्ध करून दिलेल्या सुविधेचा वापर करावा, जेणेकरून लोकांना घरानजीक विसर्जनासाठी सुविधा उपलब्ध होईल, तसेच यामुळे वाहतूक कोंडीलाही आळा बसेल, अशी माहिती आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी दिली आहे. महापालिकेने केलेल्या कृत्रिम तलावांच्या व्यवस्थेमुळे नागरिक नदी आणि खाडी ठिकाणी जाण्याऐवजी कृत्रिम तलावाला चांगला प्रतिसाद देत आहेत. मोठ्या संख्येने लोकांनी कृत्रिम तलावाला प्राधान्य दिलंय. हा एक चांगला ट्रेंड पाहायला मिळतोय. लोकांनी शाडूच्या मातीचा वापर यावर्षी मोठ्या प्रमाणात केलाय. ही एक चांगली बाब आहे. महापालिकेने निर्माल्य संकलनासाठी वेगळी व्यवस्था केली आहे आणि त्यापासून आपण खत निर्माण करून वेगवेगळ्या ठिकाणी ट्री प्लांटेशनसाठी त्याचा वापर करणार आहोत. महापालिका पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यास प्राधान्य देते, अशी माहितीही आयुक्तांनी दिली. यावेळी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दुर्गाडी गणेश घाट येथील विसर्जन व्यवस्थेची देखील पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी कल्याण कोळीवाड्यामधील कोळी बांधवांच्या परिश्रमाची प्रशंसा करत विसर्जन प्रक्रियेत कोळी बांधवांच्या सक्रिय सहभागाबाबत कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांच्या सांस्कृतिक परंपरा जतन करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या योगदानाचं कौतुकही केलं.
आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये 66 असे कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे. कृत्रिम तलावामध्ये आपण जास्तीत जास्त लोकांना विसर्जन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत मोटिवेट करतोय, जेणेकरून लोक जवळच्या ठिकाणी विसर्जन करतील, वाहतूक कोंडी कुठल्याही प्रकारची होणार नाही, लोकांना असुविधा होणार नाही आणि या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना आपण शाडूची माती यावर्षी आणि पुढच्या वर्षीही घेण्यासाठी मोटिवेट करतोय, जेणेकरून ओव्हरऑल पर्यावरण गणेशोत्सव आपण आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये साजरा करू शकतो.
आज पहिल्या दिवशी प्रतिसाद कसा मिळाला?
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि सर्वप्रथम म्हणजे आपले सर्व लोकांमध्ये एक समाधान आहे की आपण कृत्रिम तलावाच्या येथे जे सुविधा आणि व्यवस्था दिलेली आहे त्यांना, ती खूप चांगली आहे आणि यामुळे लोक मोठे जे नदी, खाडी वगैरे या ठिकाणी जाण्याऐवजी कृत्रिम तलावामध्ये येण्यासाठी त्यांचं ते म्हणजे त्यांना एक चांगला प्रतिसाद ते देत आहेत. त्यामुळे आपली मोठ्या संख्येमध्ये लोकांनी कृत्रिम तलावामध्ये हजेरी लावलेली आहे आणि आपला एक चांगला ट्रेंड इथे पाहायला मिळतोय की जास्ती लोकांनी शाळूची मातीचा प्रयोग यावर्षी केलेला आहे. इथे आपण निर्माल्य संकलन साठी पण एक वेगळी व्यवस्था ठेवलेली आहे आणि त्याच्यापासनं आपण खत निर्माण करून वेगवेगळ्या ठिकाणी ट्री प्लांटेशनच्या ड्राईव्हमध्ये त्याला वापरणार आहोत. ओव्हरऑल आपला केडीएमसी मार्फत एक पर्यावरण गणेशोत्सव आपल्याकडनं साजरा करण्यात येत आहे.